चार वर्षांपासून प्रलंबित मोटरसायकल चोरी प्रकरणात पाहिजे आरोपी जेरबंद, गुन्हे शाखा युनिट दोन ची उल्लेखनीय कामगिरी. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत चार वर्षांपूर्वी घडलेल्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील दोन पाहिजे आरोपींना नाशिक ग्रामीण आणि ठाणे जिल्ह्यातून अटक करण्यात आली आहे. नाशिक गुन्हे शाखा युनिट दोन ला हे अटक करण्यात मोठे यश आले आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या आदेशानुसार गुन्हे शाखेने या प्रकरणाचा तपास तीव्र केलाय. पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार दोन आरोपींच्या ठिकाणांचा शोध घेतला गेला. यामध्ये आरोपी विनायक गोडे, राहणार पिंपळगाव डुकरा, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आरोपी जयेश लोखंडे, राहणार कसारा, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. सदर आरोपींना अटक करून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यानंतर पुढील तपासासाठी त्यांना देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या स्वाधीन करण्यात आले. कामगिरीमधील कामगिरीमागील अधिकारी आणि पथकांचे कौतुक. ही उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, मुख्तार खान पठाण, प्रेमचंद गांगुर्डे, गुलाब सोनार, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, अतुल पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी ही कार्यवाही यशस्वीरित्या पूर्ण केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.